नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातील वेगवेगळ्या कृषी उत्पन्न बाजार समितीचे आपण तूर बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यासमोर आणण्याचा प्रयत्न करत असतो. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपल्याकडे बाजारभावाचे अपडेट लवकरात लवकर आपल्यासमोर आणले जाते. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, आज सत्तावीस जून दोन हजार चोवीस रोजी तूर बाजारभाव बघा. बाजार समिती आहे कारंजा या ठिकाणी आवक आलेली तीनशे पंच्याऐंशी क्विंटल, जास्तीत दर आहे अकरा हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर अकरा हजार पाचशे रुपये क्विंटल. बघा तसेच पुढील बाजार समिती हिंगोली या ठिकाणी आवक आलेली ऐंशी क्विंटल, जास्तीत दर अकरा हजार पाचशे साठ रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर अकरा हजार दोनशे तीस रुपये क्विंटल जात आहे गज्जर तूर. तसेच पुढील बाजार समिती मुरुम जिल्हा लातूर या ठिकाणी आवक आलेली फक्त एक क्विंटल, जास्तीत दर आहे अकरा हजार रुपये क्विंटल. तसेच पुढील बाजार समिती अमरावती या ठिकाणी जास्तीचा दर आहे अकरा हजार नऊशे सव्वीस रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसेच पुढील बाजार समिती बीड या ठिकाणी आवक आलेली फक्त पाच क्विंटल, जास्तीचा दर आहे अकरा हजार एकशे दहा रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे आठ आठ हजार आठशे त्रेपन्न रुपये क्विंटल.